आज आपण इथं सातारी पद्धतीचा झणझणीत असा मिरचीचा ठेचा किंवा त्याला खर्डा असं म्हणतात ते बघतो आहे. तर झटपट वेळ न घालवता आपण बघूया सातारी पद्धतीचा ठेचा.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी तोंडाची चव वाढवणारी आणि गावरान पद्धतीची हिरव्या मिरचीचा ठेचा घेऊन आली आहे. तर चला बघूया त्यासाठी काय काय लागतं.
आज आपण इथं सातारी पद्धतीचा आमच्या पद्धतीचा म्हणजे असा झणझणीत हिरव्या मिरचीचा ठेचा बघतोय. बघा, त्यासाठी मी हिरव्या मिरच्या घेतल्या, जिरं, लसूण, शेंगदाण्याचा कूट, मीठ, तेल. बघा, इथं दोन प्रकारच्या मी मिरच्या घेतल्यात, एक हिरव्या आणि एक थोड्याशा अशा पांढरसर किंवा अशा पिवळसर असतात त्या. ह्या लवंगी मिरच्या पण त्यात घेतल्यात. ह्या खूप कमी तिखट असतात, ह्या तिखट असतात. आता देठं काढून घ्यायची आहेत आपल्याला. अशा सर्व मिरच्या आपण साफ करून घेऊया. आणि ह्या दोन मिक्स करून टाकलं ना की आपला ठेचा एकदम झणझणीत आणि छान होतो. बघा, आता ह्या कट करून घेऊया आपण. अशा मस्त कट करून घ्यायच्या. ज्यावेळेस तुम्हाला भाजी खाऊन कंटाळा आला असेल, मग असं झणझणीत काहीतरी खायचं असेल ना, तर हा बेस्ट ऑप्शन आहे. हा खर्डा करायचा आणि मस्त भाकरीबरोबर छान असा खाऊन घ्यायचा. एकच्या ठिकाणी तुम्ही दोन भाकरी खाताल, इतका सुंदर हा खर्डा लागतो किंवा ठेचा लागतो. बघा, इथं मी लोखंडाचा तवा घेतलाय आणि हिरव्या मिरच्या ज्या आपण कट करून घेतल्यात त्या आपल्याला ह्या तव्यामध्ये टाकून सर्व मिरच्या टाकून घेऊया आणि थोडंसं तेल टाकून त्याला छान डाग पडसपर्यंत आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. बघा, मी इथं सर्व मिरच्या ह्या तव्यामध्ये लोखंडाच्या टाकते. आणि ठेच्यासाठी शक्यतो तुम्ही लोखंडी तव्याचाच वापर करा. तुमच्याकडे नसेल तर दुसऱ्या कोणत्याही तव्यामध्ये केलं तरी चालेल, पण लोखंडी तव्यामध्ये जरा छान चवीला बनतो. बघा, आता छान भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकून त्याला चांगले डाग सुटत नाहीत तोपर्यंत त्याला भाजून घ्यायचे. बघा, इथं आपलं मिरच्या भाजून झालेल्या आहेत. थोडंसं आता आपण तेल टाकूया त्याच्यामध्ये आणि पुन्हा एकदा छान परतून घेऊया. तुम्हाला मी दाखवलेल्या व्हिडिओ कशा वाटतात नक्की सांगा. बघा, मी इथं एक कुडी लसूण घेतलेला आहे, एक चमचा जिरं घेतलेला आहे, ते सुद्धा या मिरचीवर टाकून व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही. आता त्याच्यामध्ये ना आपल्याला मीठ टाकायचं आहे. हे पहिलं छान खरपूस भाजून घ्यायचं आहे लसूण पण त्या मिरचीबरोबर छान भाजलं की मग आपल्याला त्याच्यामध्ये मीठ वगैरे ॲड करायचं आहे. तर आपल्या भाजून झालेल्या आहेत मिरच्या, बघू शकता. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया, परत मिक्स करून घेऊया. मीठ व्यवस्थित मिक्स झालं पाहिजेत सर्व मिरचीला.
पुन्हा एकदा थोडंसं हलवून घेऊया आणि आता आपल्याला त्याला मॅश करायचं आहे. तांब्याच्या साहाय्याने किंवा मॅशरच्या साहाय्याने तुम्ही मॅश करू शकता किंवा खलबत्त्याचा जो असा ठोंब्या असतो त्याच्याने सुद्धा तुम्ही असं त्याला ठेचून घेऊ शकता. आता ह्याच्याने मी थोडंसं घेते, नंतर तांब्याने सुद्धा मॅश करून घेते. बघू शकता इथं आपला खर्डा ऑलमोस्ट होत आलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. मॅश करून झाल्यानंतर आता हे पूर्ण तांब्याला लागलेलं सर्व काढून घेऊया आणि शेंगदाण्याचा कूट टाकला आहे ते पूर्ण त्या ठेच्याला पूर्ण मिक्स करून घेऊया, म्हणजे शेंगदाण्याचा कूट मिक्स होऊन जाईल त्याच्याबरोबर. बघा इथं आपला झणझणीत असा आपला ठेचा तयार झालेला आहे. हा ठेचा आहे ना, थोड्याशा मिरच्या थोड्या ओबडधोबड राहिल्या ना तसं आपटून आपटून मिक्स करून घ्या, म्हणजे तो बारीक होऊन जातो. थोडासा तांब्या आपटला ना की त्या मिरच्या अशा बारीक होतात, कारण की त्या ऑलरेडी तेलामध्ये छान झालेल्या असतात. बघू शकता इथं झणझणीत असा आपला ठेचा तयार झालेला आहे. आता आपण तो काढूया एका भांड्यामध्ये, एका वाटीमध्ये काढून घ्यायचा. बघा इथं आपला ठेचा तयार झाला आहे. कशी वाटली रेसिपी? आणि हा ठेचा आहे ना तुम्ही गरम गरम ज्वारीची, बाजरीची, कशाची सुद्धा भाकरी असो, भाकरीबरोबर एक नंबर लागतो. भाजी नसेल तरी काही हरकत नाही, तुम्हाला भाजीची आठवण येणार नाही, इतका चवीला छान लागतो. तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने खर्डा ठेचा बनवून बघा. बघा बाजरीच्या भाकरीबरोबर मी घेतलाय, कांदा सोबत घेतलाय, आहा एक नंबर बेत आहे. तर अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा.
मी दाखवलेल्या हिरव्या मिरचीच्या ठेच्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.